नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत, परंतु त्यातील पारू ही मालिका खूपच लोकप्रिय झाली आहे. त्यातील आदित्य आणि पारूची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडते, परंतु या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे, कारण पारू या मालिकेतील एका अभिनेत्याला काढून टाकण्यात आले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. पारू मालिकेतील आपला लाडका अभिनेता शंतनू गंगणे याने नुकतंच एका मुलाखतीत त्यांना कसे काढून टाकले यावर व्यक्त केले आहेत. शंतनू हा म्हणाला की, मी सिनेसृष्टीमधून पैसे कसे मिळत नाहीत कलाकारांना याबाबत सांगितल्यानंतर मला पारू मालिकेतून सीन असून सुद्धा काढून टाकले आहेत. बऱ्याचदा माझे सीन असून सुद्धा मला बोलावण्यात येत नव्हतं. मित्र मात्र फोन करून सांगायचे की तुझा आज सीन आहे, परंतु तुला बोलवण्यात येणार नाही. असं म्हणल्यानंतर मला खूप वाईट वाटत होतं, कारण मला सुद्धा अभिनयासाठी खूपच तारेवरची कसरत करावी लागली होती. मी पण क्लास लावून ॲक्टिंग शिकली होती, परंतु माझा काहीच फायदा झाला नाही. मला मालिकेतून काढून टाकण्यात आलं आहे. तर मित्रांनो, पारू ही मालिका पाहताय का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.